मनसेचे नेते अविनाश जाधव यांना कोकणच्या प्रवासात थरारक अनुभव आलाय. त्यांनी स्वतः अनुभव फेसबुक व्हिडिओद्वारे शेअर केलाय. राजापूर तालुक्यातील कशेळी बोगदा दोन्ही बाजूंनी लाईट बंद, ना सुरक्षा ना कुठलीही सुविधा. जिथे हजारो कोटी रुपये खर्च होतोय तिथं कोकणवासियांचं प्राण मात्र धोक्यात आहे. अविनाश जाधव म्हणतात की रात्रीचे पावणे बारा वाजलेत आणि मी उभा आहे कशेळी बोगद्यात. दोन्ही बाजूंनी अंधार आहे. हा कोकण हायवे अठरा ते वीस वर्षांपासून बंद आहे. इतक्या वर्षात कोणी हात गमावला, कोणी पाय आणि सरकार अजूनही शांत असल्याचं त्यांनी म्हटलंय. इगतपुरीच्या बोगद्यांशी त्यांनी तुलना करत सरकारला थेट सवाल केलाय. हजारो कोटी खर्च होऊनही कोकणच्या लोकांच्या जीवाशी असा खेळ का? जोपर्यंत कोणी मरणार नाही तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही का? असा संतप्त सवाल आता अविनाश जाधवांनी नाही तर कोकणवासियांचा हुंकार ठरतोय.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे पक्षनेते. मी आज अ, कोकणात आहे. माझ्या गावी गेलो होतो आणि गावावरनं अ, पुन्हा ठाण्याला जायला निघालोय. रात्रीचे पावणे बारा वाजले आणि पावणे बारा वाजता मी आता जिथे उभा आहे तो आपला कशेळीचा बोगदा. आणि या कशेळीच्या बोगद्यात आल्यावर मला आश्चर्य अ, असं वाटलं की एवढे दोन मोठे बोगदे बांधलेले आहेत बाजूबाजूला आणि दोन्ही बोगद्यामध्ये लाईट नाहीये. खरं तर सेक्युरिटीच्या दृष्टीने किंवा अ, हे कोकण आहे, दोन्ही बाजूने प्रचंड अंधार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या बोगद्यामध्ये लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल. एखाद्या लाईट एखाद्या गाडीला लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल. हा कोकण हायवे मागची जवळजवळ अठरा वीस वर्ष बंद आहे. या दरम्यान अनेक कोकणातल्या लोकांचा जीव गमवावा लागला, कोणाला त्याचे हात गमवावे लागले, कोणाला पाय गमवावे लागले. आता कुठेतरी ते थोड्याफार प्रमाणात झाल्याच्या नंतर देखील आता आज मी आल्याच्या नंतर मला इथे पाहतोय लाईटच नाहीये. आणि दोन दिवसापूर्वी मी इगतपुरीला गेलो होतो पक्षाच्या कामासाठी आणि इगतपुरीला मी जात असताना मी नवीन जे समृद्धी महामार्ग झालाय तिथून आतून घुसलो आणि आता समृद्धी इगतपुरी ते अं, शहा इगतपुरी ते भिवंडी हा जो नवीन पॅच सुरू झालाय त्या पॅच मध्ये दोन मोठे बोगदे झाले आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईट आहे की लांबून माणसाला कळतं की बोगदा येणार आहे.
The police news bureau, Mumbai.